हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण एक महत्त्वाची किचन टिप बघतोय. आता उन्हाळी पदार्थ बनवायला सुरुवात झाली आहे आणि त्यामध्ये महत्त्वाचे असतात ते म्हणजे पळी papad. तर पळी papad करताना पाण्याचं प्रमाण हे परफेक्टच असायला हवं, नाहीतर पळी papad हे बऱ्याचदा चुकतात. म्हणून जर पाणी जास्त झालं, आपण पळी papad करताना म्हणजे कुठलेही तांदळाचे असो, साबुदाण्याचे असो, बटाट्याचे असो, ज्वारीचे किंवा कुठल्याही पदार्थाचे आपण जेव्हा पळी papad करतो तेव्हा जर त्याच्यामध्ये पाणी जास्त झालं तर काय करायचं हे आज आपण बघणार आहोत. तर इथे आज आपण साबुदाण्याचे papad बघतोय. तर एक वाटी भिजवलेला जर साबुदाणा असेल तर त्यासाठी आपल्याला दोन वाट्या पाणी लागणार आहे. तर कधी कधी साबुदाण्याला पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त लागतं, म्हणून दोनच वाट्या आपण इथे घेणार आहोत. म्हणून एकाच दोन असं हे प्रमाण तुम्हाला ठेवायचं आहे. आणि जर चुकून तुमच्याकडून पाणी जास्त झालं तर काय करायचं, अतिशय साधी सोपी अशी ट्रिक आहे जी तुम्हाला नक्की आवडेल आणि अगदी घरामध्ये असलेल्या वस्तूपासून पदार्थापासून तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता मी साबुदाणा घेतला होता, त्यानंतर त्यामध्ये दुप्पट पाणी टाकून अशा पद्धतीने papad तयार केले होते. तर हे पापडाची रेसिपी आपण ऑलरेडी बघितलेली आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. पण जर चुकून तुमच्याकडून पाण्याचं प्रमाण हे जास्त झालं तर काय करायचं, अतिशय साधी सोपी ट्रिक म्हणजे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे साबुदाणा. आता कुठलाही papad असू द्या, म्हणजे ज्वारीचा असो, तांदळाचा असो किंवा साबुदाण्याचा papad असो, त्यासाठी आपल्याला साबुदाणा लागणार आहे. तो तुम्ही थोडासा भाजून घेतला तरी चालेल किंवा डायरेक्टली असा कच्चाच साबुदाणा वापरला तरी चालेल किंवा थोडासा उन्हामध्ये वाळवून घ्या आणि अर्धा तास उन्हामध्ये वाळवून घेतल्यानंतर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि छान फाईन अशी पावडर तयार करायची. जर तुमच्याकडे साबुदाण्याचं पीठ असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता आणि हे मिक्सरला फिरून घ्यायचं, छान पावडर तयार करून घ्या आणि ही पावडर तुम्ही मिश्रणामध्ये जर पटपट मिक्स केली तर तुमचं जे मिश्रण आहे, पातळ झालेलं मिश्रण आहे ते लगेचच घट्ट होतं आणि पापडसुद्धा खूप खुसखुशीत होतात आणि फुलायलासुद्धा मदत होते. म्हणजे कुठल्याही प्रकारचा जेव्हा तुम्ही papad बनवता त्यामध्ये जर अशा पद्धतीने साबुदाण्याची पावडर घातली तर तुमचा जो papad आहे तो फुलतोसुद्धा, पांढरा शुभ्र होतो आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतो. म्हणून कुठल्याही पळी पापडामध्ये जेव्हा तुमच्याकडून पाणी जास्त होईल तेव्हा ही ट्रिक नक्की वापरा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.